जुना तुळजापूर नाका येथे 11 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. मृत व्यक्तीची ओळख पटली आहे. मृताचे नाव नागेश जगन्नाथ मगर, वय 35, राहणार सुरताक, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव असे आहे. या प्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागेश मगर हे रस्त्याने पायी चालत असताना मागून येणाऱ्या ट्रक क्रमांक MH 18 BZ 4861ने त्यांना जोरदार धडक दिली. हा ट्रक मोहसिन सरजीत खान, राहणार निगराणी, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश हा भरधाव वेगाने आणि निष्काळजीपणे चालवत होता. या धडकेत नागेश मगर ट्रकच्या मागील टायरखाली सापडले आणि गंभीर जखमी झाले. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. मृताचा भाऊ गणेश जगन्नाथ मगर दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी मोहसिन सरजीत खान याच्या विरुद्ध 106(1), 281, 125 अ व ब तसेच मोटर वाहन कायदा 184, 177 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक बामणे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an